नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
जगभरातील महिला आज घडीला कोणत्याही क्षेत्रात कमी नाहीत याचा प्रत्यय नेहमीच आपल्याला येत असते. सामाजिक, शैक्षणिक, प्रशासनापासून ते राजकीय तसेच सत्ता चालवण्यापर्यंत महिला आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना पाहायला मिळते. देशभरात आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. विविध ठिकाणी उपक्रमांनी महिला दिन साजरा केला जातो. संघर्षवादी महिलांचा सन्मान केला जातो. महिला या कुटुंबाची मोठी व महत्त्वाची जबाबदारी सांभाळत असतात. कोणत्याही क्षेत्रात निरपेक्ष निर्भीडपणे काम करत आहेत. त्याच अनुषंगानं गांधीनाथा रंगजी बालविद्यालय येथे महिला दिन मोठ्या उत्सवात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे, अनेक क्षेत्रातील महिला मान्यवर उपस्थित होते व शाळेचे मुख्याध्यापिका नीता मोहोळकर मॅडम, शिक्षिका अनघा कोठाडिया madam, Vaishali Randive madam, Savita Kasture madam, Supriya Paul madam, Renuka Paul madam, Amruta Dahihandi madam, Vaishali Kale madam व पालकवर्ग उपस्थित होते.